नमस्कार. पूर परिस्थितीमुळे सोयाबीनमध्ये घटलेले उत्पन्न आणि सोयाबीन काढणीनंतर बाजारामध्ये न मिळणारा भाव, या दोन्ही संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, बाजारामध्ये 4-4.5 हजार इतका सोयाबीनला भाव आहे आणि या भावावर जर सोयाबीन विकलं तर शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. त्याचबरोबर शासनाने 5325 रुपये इतका हमी भाव जाहीर केलेला आहे आणि याच हमी भावावर खरेदी करण्यासाठी नोंदणी प्रक्रिया येत्या 30 तारखेपासून सुरू होणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी येत्या 30 तारखेपासून आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची आहे, आपली नोंदणी करून घ्यायची आहे. तर ही नोंदणी प्रक्रिया कशी असणार आहे, ही नोंदणी तुम्हाला कुठे करायची आहे आणि कशी करायची आहे, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. अजून ज्या काय अपडेट्स येतील त्या देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साईडच्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण जेणेकरून आपले प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि तोपर्यंत धन्यवाद.